सो नमस्कार मित्रांनो, आज आहे तारीख 18 आणि एक नवीन ब्लॉगमध्ये आलो आहे आपण सर्वजण, कारण की मी चाललो आहे वाराणसीला, प्रयागराजला आणि अयोध्येला. सो सुरुवातीला मी जातो आहे आणि नंतर एक सरप्राईज आहे, ते म्हणजे फॅमिली माझी येते सगळी, जी अयोध्येला डायरेक्टली भेटणार आहे. आणि तुम्ही बघू शकता त्यांनी व्यवस्थित बॅगा भरल्यात. माझी एक बॅग आहे जी मी त्यांच्याबरोबर पाठवतो आहे आणि सध्या माझ्याकडे एक नवीन मागवलेली बॅग आहे आणि एक छोटी बॅग आहे ज्याच्यात मी जेवायचं सामान घेतलं आहे, कारण की जर्नी जी आहे ती मोठी होणार आहे, 25 तासाची आहे. तर आता आपण पुढे बघूया. माझी आता ट्रेन जी आहे ती कल्याणवरून आहे, 7 वाजताची आहे आणि सध्या वाजले आहेत 6:30. सो मला लवकर जायचं आहे, ऑटोनेच जातो. आता आपण बघूया पुढे काय होतंय. आणि फायनली डोंबिवलीवरून कल्याणला मी आलो आहे. मी ब्रिजवरच उभा आहे आणि समोर इंडिकेटरवर माझी जी ट्रेन आहे 15017 LTT Gorakhpur Kashi express ती लावली आहे 4 नंबर प्लॅटफॉर्मवर, पण ट्रेन थोडी लेट झाली आहे. आणि फायनली अर्धा तासाच्या वेटनंतर माझी ट्रेन आली आहे. ही समोर जी दिसते तीच आहे काशी एक्सप्रेस. खूप आनंद झाला. 2 महिने अगोदर केलेलं ॲडव्हान्स बुकिंग मला नक्कीच फायदेशीर ठरलं. त्यामुळे विंडो सीटला बसून मस्त चायचा स्वाद घेत हे विहंगम दृश्य मनात साठवत मी प्रयागराजच्या दिशेने पुढे सरकत होतो. तर आता मी गाडीमध्ये बसलो आहे. 15017 काशी एक्सप्रेस आहे माझी. कल्याणवरून निघते. सकाळी 7:15ची असते, जी 7:30ला आली, 15-20 मिनटं लेट आली, बट it's okay. पण मी नेहमी सजेस्ट करेन की जर लांब पल्ल्याची गाडी असेल, तुम्ही एकटे असाल आणि जर एरिया तुम्हाला अननोन असेल तर नक्की ACचीच तिकीट काढा, कारण की ACची तिकीट खूप कम्फर्टेबल असते. आता मला साईड अप्पर आली आहे, पण मी थोडा वेळ खाली येऊन बसलो आहे. Let's see आता मी पुढे कधी जाणार, कसं जाणार. प्रयागराजला माझा एक मित्र भेटणार आहे ज्याच्याच घरी मी राहणार आहे आणि मग तिथून पुढे कुंभमेळ्याला जाणार आहे. बरेच मराठी लोकं पण आहेत. सो let's see, खूप चांगला होणार आहे प्रोग्राम. तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघत राहा प्रयागराजची माझी ट्रिप कशी होते. प्रयागराजच्या लॉंग जर्नीमध्ये मला भेटलं एक छोटंसं क्यूट पिल्लू. 5 ते 6 तासात कोकणातल्या माझ्या गावी पोचणारा मी प्रत्येक क्षणी कधी स्टेशन येईल, कधी प्रयागराज येईल याच गोष्टीची वाट बघत होतो. प्रवास खूप मोठा होता म्हणून या विहंगम दृश्यांचा साथ मला लाभलेला होता.
तर नमस्कार मित्रांनो, आज सकाळ झाली आहे आणि सकाळचे वाजले आहेत साधारण 8:30 वाजले आहेत. माझी ट्रेन 7ला प्रयागराजला पोचणार होती, पण अजून पोचली नाही. आणि बाहेर धुकं बघू शकता तुम्ही किती आहे. मी तोंडातून सुद्धा माझ्या धुकं निघते, धूर निघतोय, एवढं धुकं आहे. आता बघू प्रयागराजला कितीला पोचते, मग त्याच्यावर माझा मित्र भेटणार आहे, तिथून आम्ही मग पुढे संगमला जाऊ. तर अपडेटेड राहा, मी तुम्हाला अपडेट करतो. पण माझी ट्रेन लेट झाली आहे. आणि फायनली मी प्रयागराजला पोचलो आहे. एवढी थंडी आहे की बोलताना सुद्धा धूर निघतोय तोंडातून. आणि जे लोक बोलतात गर्दी आहे गर्दी आहे, तुम्ही गर्दी बघू शकता. कॅज्युअल गर्दी आहे. ज्या ट्रेनने आम्ही आलो त्या ट्रेनची गर्दी आहे, एवढी गर्दी नाही आहे. आणि आता माझा मित्र येतो, सो प्रयागराज जंक्शनला मी उतरलो आणि तिथून मग पुढे त्याच्या घरी जाईन, फ्रेश होईन आणि मग स्नानासाठी जाईन. सो हा माझा पुढचा कार्यक्रम असणार. पण प्रयागराजला जी भीड आहे, गर्दी आहे, असं ओव्हर हाईप केलं आहे, तर ते एवढं नाही केलं नाही आहे, कारण की पाठी तुम्ही बघू शकता. स्टेशनवर व्यवस्था बघू शकता. इथे मोठे मोठे होर्डिंग्स लावले आहेत प्रयागराजचे. हे स्टेशनच्या बाहेरचा मुख्य एरिया आहे, जिथे अजून पण गाड्या वगैरे अलाउड नाही आहेत. सो मला आता मेन रोडवर जायचं आहे. जर तुम्हाला गाडी वगैरे घ्यायची असेल तर मेन रोडवरच जावं लागेल.
याआधी 2013मध्ये पूर्ण तर 2019मध्ये अर्धकुंभ प्रयागराजमध्ये झालेला, पण 2025 साली होणारा हा 144 वर्षांचा महाकुंभ प्रयागराजमध्ये होत आहे. स्टेशन बाहेर आल्यावर संगमला जाण्यासाठी ऑटोज मिळतात, पण मी मात्र माझ्या मित्राला भेटायची वाट बघत होतो. फायनली माझा मित्र मला भेटला, जो कुठल्या तरी एका गृहस्थांना रस्ता दाखवत होता. मित्राबरोबर बसून मी पूर्ण प्रयागराजचा सफर करत होतो आणि त्याच्या घरी जात होतो. प्रयागराज हे पुणे आणि मुंबईपेक्षा काही कमी शहर नाही. पुढे वाटेत फिरताना हे जे समोर दिसतंय ते आहे चंद्रशेखर आझाद पार्क. याच मैदानात चंद्रशेखर आझादांना गोळी लागली होती. मित्राच्या घरी फ्रेश होऊन मी लगेच निघालो संगम क्षेत्राकडे स्नानासाठी. अमृतस्थानाकडे जाताना आम्हाला प्रचंड ट्रॅफिक लागलं, हे जे ट्रॅफिक जवळजवळ अर्धा तास होतं. समुद्रमंथनाचं चित्र असलेला हा ब्रिज आहे चुंगीचा ब्रिज. ह्याच्या पलीकडे आहे महाकुंभचं महाद्वार, तर दुसऱ्या साईडला आहे आलोपी मातेचं शक्तिपीठ.
सो फायनली मला आता दीपकने सोडलंय इथे आणि संगमला जायला रस्ता जो आहे तो हा वाला रस्ता आहे आणि त्या रस्त्यातून मी चाललोय, जिथे मला आता एक बोट घ्यायची आहे. त्या बोटीने मला संगमवर जायचं आहे, आंघोळ करायची आहे आणि तिथूनच त्याने मला एक पूर्ण छोटासा मॅप लावून दिलाय. त्या मॅपच्या आधारे मी आता पुढे जाणार आहे. खूप गर्दी आहे, गर्दी म्हणजे तुम्ही बघू शकता गर्दी काय लेवलची गर्दी आहे. तर ही आहे एवढी गर्दी आणि गर्दी तुम्ही आता चाललोय पुढे. अजून सुद्धा मी संगमला पोचलो नाही, संगमला जातोय मी. पण एक गोष्टीचा नक्की विचार ठेवा, जे महाराष्ट्रातून येतात किंवा साऊथ मधून येत आहेत, जिथे दमट वातावरण असतं, इथे खूप प्रचंड थंडी आहे जी आपल्याला सहन होत नाही. म्हणजे मी स्वेटर घातलंय, वरून ऊन पण आहे, तापलंय, तरी पण मला थंडी वाजते. त्यामुळे हात, कान आणि पाय या तीन गोष्टींचं योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून तुम्हाला थंडी जास्त लागणार नाही. कारण मला आता खूप थंडी वाजते आणि या थंडीत मला स्नान करायचंय. बघूया. सकाळचे 11:30 वाजले आहेत आणि इथे बघू शकता तुम्ही कशा प्रकारे होड्या सजलेल्या आहेत आणि इथेच या होडी घ्यायला सरकारी रेट्स इथे आहेत लिहिलेले आणि त्याच्या अकॉर्डिंगली तुम्ही घेऊ शकता बोट. ही समोरून, इथे समोरून जी येते आहे ती आहे गंगा, तिथून यमुना आणि मध्ये काल्पनिक सरस्वती नदी आहे, ज्यांच्या संगमावर हे त्रिवेणी संगम आहे. हर हर गंगे मित्रांनो. तर फायनली मी आता बोटीमध्ये बसलोय. इथे रँडमली मला काही लोक भेटलेली आहेत ज्यांच्याबरोबर मी बोटीत बसलोय. बोटीचा किराया अजून मला पण नाही माहिती. आता आम्ही चाललोय संगमच्या क्षेत्रावर. हे तुम्ही बघू शकता, ते गंगा, यमुना आणि पवित्र सरस्वती नदींचा एकत्र संगम होतो, ज्याला त्रिवेणी संगम म्हणतात. आणि आता त्याच ठिकाणी चाललोय. बऱ्याच बोटी आहे इथे, बोटींचं पण ट्रॅफिक जाम झालंय, म्हणजे विचार करू शकता. बोटींमध्ये लोक आलेली आहेत. आता आम्ही चाललोय. हे आमचे नाव चालक आहे जे नाव चालवत आहेत आणि आता आम्ही संगमला जातोय.
हिंदू मान्यतेनुसार यमुना ही भगवान सूर्यदेवांची पुत्री असून तिचे वाहन कासव आहे, तर गंगा ही हिमवानाची म्हणजे हिमालय पर्वताची पुत्री असून तिचे वाहन मगर आहे.
आम्ही एक्झॅक्टली जिथे जो संगम आहे गंगा, यमुना आणि पवित्र सरस्वती नदीचा, तिथे पोहोचलोय. तर ते कसं ओळखायचं, तर तुम्हाला बोटीने हे जे झेंडे दिसत आहेत या झेंड्यांच्या इथे आणतील आणि इथे एक विशिष्ट प्रकारची सोय त्या लोकांनी केलेली आहे उत्तर प्रदेश सरकारने आणि कुंभमेळा समितीने. तर तुम्ही बघू शकता की अशा प्रकारचे हे जे फ्लॅग्स लावलेले आहेत तिथे एक्झॅक्टली नदीचा संगम होतो. तर मला आता समजलं की हे जे किंचित हिरवं पाणी आहे ते हिरवं पाणी म्हणजे यमुना आणि त्या साईडला आहे ती माता गंगा. तुम्ही लांब बघू शकता लोक आंघोळ करतायत, तर तिथेच आपल्याला जायचंय. तर हे आहे खरं संगम. इथे आम्ही अशा बोटीने आलोय, लोक इथे आंघोळ करतायत.
आणि आता मी सुद्धा जातोय डुबकी घ्यायला. सो फायनली मी आता संगमला आलेलो आहे. मी माझं स्नान घेतलेलं आहे आणि थंडी म्हणजे पाण्यात पाय टेकवत नाही एवढी बेकार थंडी आहे, कारण की इथे पाय एकदम फ्रीज झाले आहेत. बरीच लोकं पुढे गेले आहेत, बरीच लोकं इथूनही संगमच्या करतायत. मी थोडंसं फोटो शूट करतो आणि मग बोटीवर जाऊन कपडे चेंज करतो. आता संगम क्षेत्रावर मी आंघोळ केलेली आहे. आंघोळ करून मी निघालोय संगमच्या पुन्हा त्या क्षेत्रावर जिथून आम्ही होडी पकडलेली. आता होडी तिथे उतरून मग मी किल्ल्यावर जाईन. तिथे अक्षयवाट आणि बडे हनुमानजी ज्यांचं दर्शन घेणं खूप महत्त्वाचं असतं संगम स्नानानंतर. तर त्यानंतर मग मी तिथे पुढचा ब्लॉग सुरू करेन.
दर 12 वर्षांनी लागतो तो पूर्ण कुंभमेळा, पण 144 वर्षांनी येतो तो असतो महाकुंभमेळा. आणि या महाकुंभमेळ्यात सहभागी होऊन पवित्र त्रिवेणी संगमावर अमृत स्नान केल्याचा अनुभव प्रत्येक हिंदूला गौरवान्वित करतो.
संगम स्नान करून मी आता बाहेर आलो आहे आणि मी आता चाललो आहे इलाहाबादच्या किंवा प्रयागराजच्या किल्ल्यामध्ये. त्या किल्ल्यामध्ये आहे अक्षयवट. त्या अक्षयवट बघण्यासाठी ही एवढी मोठी लाईन आहे. पाठी तुम्ही बघू शकता, असे बॅरिगेट्स केलेत त्यांनी. त्या लाईनीमधून मी जातोय आणि बरीच लाईन आहे इथे. संगम क्षेत्रात मला आंघोळ करण्यासाठी साधारण 11:30 पासून 1:30 एवढा वेळ लागला. 1.5-2 तासाचा वेळ लागतो, तर तसा टाईम तुम्ही घेऊन या.
प्रयागराज किल्ला इंडियन आर्मीच्या अंडर येत असल्याने किल्ल्यावरची सुरक्षितता अत्यंत चोख दर्जाची होती. प्रयागराजच्या किल्ल्यात पुढे तुम्हाला लागतं ते म्हणजे हे अक्षयवट. हिंदू, जैन आणि बौद्ध पुराणांमध्ये याचा उल्लेख आढळतो. हिंदू धर्मीयांमध्ये हे अक्षय म्हणजे क्षय नसलेलं झाड आहे. जैन मान्यतेनुसार पहिले तीर्थंकर ऋषभदेव यांनी देखील याच पवित्र झाडाखाली तपस्या केली. तर गौतम बुद्धांनी कैलाश पर्वताजवळ याच अक्षयवटाचं एक बीज रोवल्याची मान्यता बौद्ध धर्मीयांमध्ये आहे. क्रूर मुस्लिम शासक जहांगीरने हे झाड कापले, परंतु वर्षभरातच ते पुन्हा उगवले अशी येथील स्थानिक मान्यता आहे.
हिंदू मान्यतेनुसार देव व दानव यांच्यामध्ये अमृत प्राप्तीसाठी समुद्रमंथन झाले. अमृतमंथनावेळी कुंभमधील अमृताचे 4 थेंब पृथ्वीवर 4 ठिकाणी पडले. नाशिक, प्रयागराज, उज्जैन आणि हरिद्वार या 4 ठिकाणी पुढे कुंभमेळा लागतो. प्रयागराज हे ठिकाण त्रिवेणी संगमावर म्हणजेच गंगा, यमुना आणि सरस्वती या 3 नद्यांच्या संगमावर वसलेलं आहे. सरस्वती नदी जरी दिसत नसली तरी किल्ल्यावर सरस्वती कूप म्हणजे सरस्वती विहीर आहे, ज्यातील पाणी गंगा व यमुनेच्या पाण्यापेक्षा थोडं वेगळं आहे. किल्ल्यात माता सरस्वतीची शुभ्र मूर्ती आहे, जिचं वाहन हंस आहे. हीच ती विहीर ज्यातील पाणी गंगा आणि यमुनेच्या पाण्यापेक्षा थोडंसं वेगळं आहे आणि समोरच आहे ती म्हणजे माता सरस्वतीची शुभ्र अशी मूर्ती.
इथे हा रस्ता जातो तो संगमला जातो, हा किल्ल्यावरून खाली येतो आणि इथे आहे हे बडे हनुमानजीचं मंदिर, ज्याच्यामध्ये मी आता चालणार आहे. खूप लाईन आहे, बघूया.
बडे हनुमानजीचे मंदिर दुपारी 2 ते 4 बंद असल्यामुळे मी माझी पावलं वळवली ती म्हणजे डिजिटल महाकुंभ अनुभूती केंद्राकडे. साधारण 50 रुपयाचं तिकीट घेऊन मी लगेचच आतमध्ये पोहोचलो. आतमध्ये कुंभमेळा, सनातन धर्म याबद्दल डिजिटल शोद्वारे माहिती देण्यात आलेली होती. त्रिवेणी संगमावर असलेला आणखी एक सुंदर मंदिर म्हणजे शंकराचार्य विमान मंडपम. हे मंदिर दक्षिण भारतीय शैलीत असून 3 मजल्याचे आहे. मंदिरातील शेवटच्या मजल्यावर टिपलेले कुंभमेळ्याचे हे व्यापक दृश्य आहे. माझ्या नेत्ररूपी ड्रोनने हे दृश्य मी माझ्या मनातील मेमरी कार्डमध्ये सेव्ह करून पुढच्या प्रवासास निघालो.
तर आजच्या दिवसातलं माझं संगम क्षेत्रातलं सर्व काम संपलेलं आहे. मंदिरं फिरून झाली आहेत, नदीत स्नान करून देखील झालं आहे. तर आता मी चाललो आहे आलोपी देवीच्या मंदिराकडे. प्रयागराजला येत असाल तर चालायची नक्कीच ताकद ठेवा. आता मला 15 मिनटं खरं तर चालायचं आहे, पण ते चालायला पण कठीण जाते मला. आणि प्रयागराजला येत असाल, कुंभमेळ्यात येत असाल तर कुंभच्या नावाने बोटं मोडू नका, कारण की कुंभ काय तुम्हाला सगळं फॅसिलिटी इथे बऱ्याच आहेत, पण तुम्ही जसं लॅविश एक्सपेक्ट करत असाल तर त्या तुम्हाला मिळणार नाहीत आणि मिळू पण नाही, कारण की ही एक यात्रा आहे, हा मेळा आहे आध्यात्मिकेचा. इथे काही तुम्हाला सोयीसुविधा एक्स्ट्रा लॅविश असा मिळणार नाही, तर त्या नक्की गोष्टीचा विचार करा.
तर इथे आकांक्षा समितीचे हे असे टेंट आहेत. हे सगळं इथे महिला सशक्तीकरणासाठी महिलांचे स्टॉल्स आहेत. तुम्ही बघू शकता इथे प्रत्येक केंद्रातून आलेत, म्हणजे लखनौवरून कोणी आलं आहे, कोणी जम्मू काश्मीरवरून आलं आहे, तर पुढे एक झाशीचा स्टॉल आहे. असे बरेच स्टॉल इथे आहेत. तुम्ही हे फिरून महिला सशक्तीकरणासाठी हातभार लावू शकता आणि त्याचबरोबर तुम्हाला कळेल की कुंभमेळा हा केवळ धार्मिक नाही तर आर्थिकदृष्ट्या देखील लोकांना सबळ बनवतो.
प्रयागराज हे ठिकाण हिंदू धर्मियांसाठी आस्थेचे मुख्य केंद्र आहे. प्रयागराज स्थित हे आहे आलोपी देवीचं शक्तिपीठ. हे देवीच्या 52 शक्तिपीठांपैकी एक आहे. 17व्या शतकात शूर मराठा सरदार महदजी शिंदे आणि ग्वाल्हेरच्या राणी बायजाबाई शिंदे यांनी वेळोवेळी या मंदिराचा जीर्णोद्धार केल्याचा उल्लेख आहे. हिंदू मान्यतेनुसार माता सतीच्या आत्मदहनानंतर या ठिकाणी माता सतीचा हात आणि बोटांचा काही भाग पडला. शेवटचा भाग असल्याने हा भाग याच ठिकाणी लोप पावला. त्यामुळे या स्थानाचे नाव आलोपी देवी शक्तिपीठ या नावाने रूढ झाले. लोप पावल्याने या ठिकाणी देवीच्या मूर्तीची पूजा नाही तर प्रतिकात्मक पाळण्याचीच पूजा केली जाते. आलोपी मातेचं दर्शन घेऊन मी आणि दीपक निघालो संगम आरतीसाठी. संध्याकाळी 6:30च्या सुमारास आरतीची सुरुवात होणार होती. आरती जवळून बघता यावी यासाठी आम्ही 6लाच त्रिवेणी संगमावर होत असलेली ही आरती युनिक होती, कारण यामध्ये स्त्रियांचा सहभागही लक्षणीय होता. पुढे या महिला हातात आरती घेऊन संगमाची आरती करत होत्या. कुंभमेळा ज्या दिवशी मी सहभागी झालो होतो त्या दिवशी राष्ट्रीय स्वयंसेवक संघटनेचे सरसंघचालक म्हणजे RSSचे सरसंघचालक मोहन भागवतही तिथे उपस्थित होते. संध्याकाळच्या गंगा आरतीचे ते प्रमुख अतिथी होते. रात्री प्रयागराज फिरण्यासाठी मी, दीपक आणि त्याचा मित्र घराबाहेर पडलो. कारमधून फेरफटका मारत आम्ही पुन्हा एकदा कुंभक्षेत्राच्या अरेल घाटावर पोचलो.
उस तरफ लगा था, इस तरफ नहीं था. यहाँ नीचे लगा हुआ है.
तर आता मी रात्रीच्या वेळी आलो आहे, खूप थंडी आहे. संगम घाटावर आलो आहे. माझ्या मित्राने गाडी काढली आणि आम्ही गाडीमधून खास संगम बघायला आलो आहे. रात्रीच्या वेळी कसं आहे तुम्ही बघू शकता, पाठी किती छान व्यवस्था केली आहे. आणि सगळ्यात मेन आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही एकदम संगमच्या जवळ आलो आहे. हे बघा, म्हणजे इथे उभं राहून सकाळच्या वेळेला लोक स्नान करत असतात. हे बघा एवढ्या जवळ. आणि इथे बघू शकता तुम्ही हे पाठीमागे इथे अजूनसुद्धा काही श्रद्धाळू आहेत जे आंघोळ करतात. आणि तो समोर जो दिसतोय तुम्हाला लाइटिंगचा एरिया जो, तो आहे प्रयागराजचा किल्ला. सो त्याच मंदिरामध्ये आपण अक्षयवट सकाळी बघायला गेलेलो. सो हे आहे प्रयागराजचा किल्ला. त्याच्या समोरचा हा जो भाग आहे त्याला अरेल एरिया म्हणतात. आणि हा सुंदर सगळा संगम क्षेत्र म्हणून ओळखला जातो. अजूनसुद्धा काही लोक तिथे आहेत जे आंघोळ करतायत, लांबून तुम्हाला दिसणार नाही खरं तर. सो असा आहे रात्रीच्या वेळेचा संगमचा व्ह्यू.
तर हा होता माझा कुंभमेळ्यातला एक.